श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 115वा सर्ग वाचूया. राक्षसांच्या गर्जनांनी, शड्डू ठोकण्याने आणि सिंहनाद करण्याने पृथ्वी जणू कंपायमान झाली आणि आकाश जणू फाटू लागले. त्या महाबली राक्षस शिरोमणी वीरांनी प्रसन्नतापूर्वक नगराच्या सीमेबाहेर पडल्यावर पाहिले की वानरांची सेना पर्वत शिखरे आणि मोठमोठे वृक्ष उचलून युद्धासाठी तयार झालेली आहेत. महात्मा वानरांनी देखील राक्षस सेनेवर दृष्टी टाकली. ते सेना हत्ती, घोडे आणि रथांनी सज्ज होती. शेकडो हजारो घुंगरूंच्या आवाजांनी ती निनादित झाली होती. काळ्या ढगांच्या मालिकेसारखी ती पसरलेली दिसत होती. हातात मोठमोठी आयुधे घेऊन ती युद्धाला आली होती. प्रज्वलित अग्नी आणि सूर्यासारख्या तेजस्वी राक्षसांनी ती सगळीकडून भरलेली होती. निशाचरांची ती सेना येताना पाहून वानर प्रहार करण्याची संधी साधण्यासाठी महान पर्वत शिखरे उचलून वारंवार गर्जना करू लागले. ते राक्षसांचा सिंहनाद सहन होत नाहीत हे दाखविण्यासाठी प्रत्युत्तर म्हणून जोरजोरात चित्कार काढू लागले. वानरगण नेत्यांनी त्या उच्च स्वरात केलेल्या गर्जना ऐकून भयंकर तसेच महान बलसंपन्न असलेले राक्षसगण शत्रुहर्ष सहन झालेला नाही असे दाखविण्यासाठी स्वतः देखील अत्यंत भीषण सिंहनाद करू लागले. तेव्हा वानर यूथपती राक्षसांच्या त्या भयंकर सेनेत घुसले आणि शैलशृंगे उचलून शिखरांसह असलेल्या पर्वतांप्रमाणे तेथे संचार करू लागले. वृक्ष आणि शिला आयुधे म्हणून धारण केलेले वानरयोद्धे राक्षस सैनिकांवर अत्यंत कुपित होऊन आकाशात उड्डाण करीत संचार करू लागले. कितीतरी वानर शिरोमणी वीर मोठमोठ्या फांद्यांचे वृक्ष हातात घेऊन पृथ्वीवर संचार करू लागले. त्यावेळी राक्षसांच्या आणि वानरांच्या त्या युद्धाने मोठे भयंकर रूप धारण केले होते. राक्षसांनी बाणसमूहांचा वर्षाव करून वानरांना जेव्हा पुढे सरकण्यास प्रतिबंध केला तेव्हा ते भयंकर पराक्रमी वानर त्यांच्यावर वृक्ष, शिला तसेच शैलशिखरांची अनुपम वृष्टी करू लागले. राक्षस आणि वानर दोघेही तेथे रणक्षेत्रावर सिंहाप्रमाणे डरकाळ्या फोडीत होते. कुपित झालेल्या वानरांची कवचांनी आणि आभूषणांनी विभूषित असलेल्या पुष्कळशा राक्षसांना युद्धस्थळी दगडांनी मारून ठेचून टाकले. कितीतरी वानर रथ, हत्ती आणि घोड्यावर बसलेल्या वीर राक्षसांना देखील अचानकपणे उड्डाण करून मारून टाकीत होते. तेथे कित्येक प्रमुख राक्षसांची शरीरे पर्वत शिखरांखाली सापडली होती. वानरांच्या बुक्क्यांचा मार खाऊन कित्येकांचे डोळे बाहेर लोंबू लागले होते. ते निशाचर पळताना पडत झडत आणि चीत्कार करीत होते. राक्षसांनी देखील तीक्ष्ण बाणांनी कितीतरी वानर शिरोमणींना विदीर्ण करून टाकले. तसेच शूल, मुद्गर, खड्ग, प्रास आणि शक्तींनी त्यांनी खूप वानरांना निजधामाला पाठविले. शत्रूच्या रक्ताचे डाग ज्यांच्या शरीरावर पडले होते ते वानर आणि राक्षस तेथे परस्परांवर विजय मिळवण्याच्या ईर्ष्येने एकमेकांना धराशायी करीत होते. थोड्याच वेळात ती युद्धभूमी वानर आणि राक्षसांद्वारा फेकलेल्या पर्वतशिखरांनी आणि तलवारींनी आच्छादित होऊन रक्तप्रवाहाने भिजून गेली. युद्धाच्या मदाने उन्मत्त झालेले पर्वताकार राक्षस सगळीकडे विखरून पडले होते. शिळांच्या मारांनी ते ठेचले गेले होते. त्यांच्यामुळे तेथील सारी भूमी झाकून गेली होती. राक्षसांनी ज्या वानरांची युद्धसाधने असलेली शैलशिखरे तोडून फोडून टाकली होती ते वानर राक्षसांच्या प्रहारांनी विचलित होऊन गेले. नंतर त्या राक्षसांच्या अत्यंत निकट जाऊन आपल्या हातापायादी अवयवांनीच अद्भुत युद्ध करू लागले. राक्षसांचे प्रमुख प्रमुख वीर वानरांना उचलून त्यांना इतर वानरांवर आपटीत होते. अशाच प्रकारे वानरही राक्षसांनीच राक्षसांना मारीत होते. त्यावेळी राक्षस आपल्या शत्रूंच्या हातातील शैलशिखरे आणि विशाल हिसकावून घेऊन त्यांनीच वानरांवर प्रहार करू लागले. तर वानर देखील राक्षसांची हत्यारे हिसकावून घेऊन त्यांनीच राक्षसांचा वध करू लागले. अशा प्रकारे राक्षस आणि वानर दोन्हीही दलांचे योद्धे एकमेकांना पर्वत शिखरांनी मारू लागले, शस्त्रास्त्रांनी विदीर्ण करू लागले, तसेच रणभूमीवर सिंहासारखे गर्जना करू लागले. राक्षसांच्या शरीररक्षणाची साधने असलेली कवचे छिन्नभिन्न झाली. वानरांचा मार खाल्ल्यावर ते त्यांच्या शरीरातून ज्याप्रमाणे वृक्ष आपल्या शरीराकडून डिंक पाझरवितात त्याप्रमाणे रक्त वाहू लागले. कितीतरी वानर रणभूमीवर रथाने रथाला, हत्तीने हत्तीला आणि घोड्यानेच घोड्याला मारून टाकीत होते. वानर युथपतींनी चालविलेल्या वृक्षांना आणि शिळांना निशाचर योद्धे तीक्ष्ण क्षुरप, अर्धचंद्र आणि भल्ल नामक बाणांनी तोडून फोडून टाकीत होते. तुकडे तुकडे होऊन पडलेल्या पर्वतांनी, कापल्या गेलेल्या वृक्षांनी तसेच राक्षसांच्या आणि वानरांच्या प्रेतांनी भरून गेल्यामुळे त्या रणभूमीवर हिंडणे फिरणे अवघड झाले होते. वानरांच्या सर्व हालचाली गर्वाने भरलेल्या तसेच हर्ष आणि उत्साहाने युक्त होत्या. त्यांच्या हृदयात दैन्य नव्हते. त्यांनी राक्षसांकडूनच नाना प्रकारची आयुधे हिसकावून हस्तगत करून घेतलेली होती. त्यामुळे ते सर्व संग्रामात राक्षसांशी राक्षसांशी भयमुक्त होऊन युद्ध करीत होते. अशा प्रकारे जेव्हा भयंकर कापाकापी सुरू झाली तेव्हा राक्षसांची प्रेते पडू लागली. त्यामुळे वानर प्रसन्न झाले. त्यावेळी महर्षी तसेच देवगण हर्षनाद करू लागले. त्यानंतर वायूप्रमाणे तीव्र वेग असलेल्या घोड्यावर स्वार होऊन हातात तीक्ष्ण शक्ती घेऊन नरांतक ज्याप्रमाणे एखादा मासा महासागरात प्रवेशित व्हावा तसा वानरांच्या भयंकर सेनेत घुसला. त्या महाकाय इंद्रद्रोही वीर निशाचराने चमचमणाऱ्या भाल्याने एकट्यानेच 700 वानरांना फाडून टाकले आणि क्षणभरात वानरयूथपतींच्या एका फार मोठ्या सेनेचा संहार केला. घोड्याच्या पाठीवर बसलेल्या त्या महामनस्वी वीराला विद्याधरांनी आणि महर्षींनी वानरांच्या सेनेत संचार करताना पाहिले. तो ज्या मार्गाने जात असे त्या मार्गावर तो धराशायी झालेल्या पर्वताकार वानरांनी झाकलेला दिसत असे आणि जेथे रक्तमांसाचा चिखल जमा होत असे. वानरांचे प्रमुख वीर जोपर्यंत पराक्रम करण्याच्या विचारात आहेत तोपर्यंत नरांतक त्या सर्वांना ओलांडून भाल्याच्या माराने घायाळ करीत असे. ज्याप्रमाणे दावानल शुष्क जंगले जाळून टाकतो त्याप्रमाणे प्रज्वलित प्रास घेतलेला नरांतक युद्धाच्या धुमश्चक्रीत वानरसेनेना दग्ध करू लागला. वानरलोक वृक्ष आणि पर्वत शिखरे उखडण्याच्या आतच नरांतकाच्या भाल्याने घायाळ होऊन वज्राचा पात झालेल्या पर्वतासारखे कोसळत होते. ज्याप्रमाणे वर्षाकाली सोसाट्याचा वारा सगळीकडच्या वृक्षांना पाडीत संचार करतो त्याचप्रकारे बलवान नरांतक रणभूमीवर वानरांना तुडवीत सर्व दिशांना संचार करू लागला. वानरवीर भयामुळे पळूही शकत नव्हते, उभेही राहू शकत नव्हते आणि त्यांना इतर कोणतीही हालचाल करणेही अवघड झाले होते. पराक्रमी नरांतक उड्डाण करणाऱ्या, पकडलेल्या आणि चालणाऱ्या साऱ्याच वानरांना भाल्याने भोसकीत होता. त्याचा भाला स्वप्रभेने सूर्यासारखा उद्दीप्त होत होता आणि यमराजाप्रमाणे भयंकर भासत होता. त्या एकाच भाल्याच्या माराने घायाळ होऊन झुंडीच्या झुंडी वानर जमीनदोस्त झाले. वज्राच्या आघातावरदेखील मात करणाऱ्या त्या प्रासाचा, त्या भाल्याचा दारुण प्रहार वानर सहन करू शकले नाहीत. ते जोरजोरात चीत्कार करू लागले. तेथे कोसळणाऱ्या वानरवीरांची रूपे पर्वतांसारखी दिसत होती. ते पर्वत जणू वज्राच्या आघाताने शिखरे विदीर्ण होऊन धराशायी झाले आहेत असे वाटत होते. पूर्वी कुंभकर्णाने ज्यांना रणभूमीवर पाडले होते ते महामनस्वी श्रेष्ठ वानर त्यावेळी स्वस्थ होऊन सुग्रीवाच्या सेवेसाठी उपस्थित झाले. सुग्रीवाने जेव्हा सगळीकडे दृष्टी टाकली तेव्हा वानरसेना नरांतकामुळे भयभीत होऊन इकडे तिकडे पळते आहे असे दृश्य त्याला दिसले. सेना पळताना पाहून त्याने नरांतकाकडे पाहिले तेव्हा तो घोड्याच्या पाठीवर बसून हातात भाला घेऊन येत होता. त्याला पाहून महातेजस्वी वानरराज सुग्रीव इंद्रतुल्य पराक्रमी वीर कुमार अंगदाला म्हणाला, पुत्रा, तो जो घोड्यावर बसून वानरसेनेची दाणादाण उडवू पाहत आहे त्या वीर राक्षसाशी दोन हात करण्यासाठी जा आणि लवकरच त्याच्या प्राणांचा अंत कर. स्वामींची ही आज्ञा ऐकून पराक्रमी अंगद त्यावेळी मेघमालेप्रमाणे भासणाऱ्या वानरसेनेतून ज्याप्रमाणे सूर्यदेव ढगांच्या राशीतून प्रकट व्हावा त्याप्रमाणे बाहेर पडला. वानरश्रेष्ठ अंगद शैलसमूहाप्रमाणे विशालकाय होता. आपल्या बाहूत बाजूबंद धारण केलेला अंगद सुवर्णादी धातूंनी युक्त पर्वतासारखा शोभून दिसत होता. वालीपुत्र अंगद महातेजस्वी होता. त्याच्यापाशी कोठलेही हत्यार नव्हते. केवळ नखे आणि दाढा हीच त्याची शस्त्रास्त्रे होती. तो नरांतकापाशी पोहोचताच त्याला म्हणाला, अरे निशाचरा, थांब. या सामान्य वानरांना कशाला मारतोस? तुझ्या भाल्याचा वार असह्य आहे हे खरं असेल तर तो माझ्या छातीवर कर. अंगदाचे ते बोलणे ऐकून नरांतकाला मोठा राग आला. तो क्रुद्ध होऊन दाताखाली ओठ दाबून सापाप्रमाणे लांब श्वास घेऊन वालीपुत्र अंगदाजवळ येऊन उभा राहिला. मग त्याने चमकणारा भाला फिरवून अचानक अंगदावर फेकला. वालीपुत्र अंगदाचे वक्षस्थळ वज्राप्रमाणे कठोर होते. नरांतकाचा भाला त्यावर आपटून तुटला आणि जमिनीवर पडला. तो भाला गरुडाकडून खंडित झालेल्या सापाच्या शरीराप्रमाणे तुकडे तुकडे होऊन पडलेला पाहून वालीपुत्र अंगदाने हात उंच करून नरांतकाच्या घोड्याच्या मस्तकावर जोराने थप्पड मारली. त्या प्रहाराने घोड्याचे मस्तक फाटले, पाय खाली रुतले, डोळे फुटले आणि जीभ बाहेर लोंबू लागली. तो पर्वताकार अश्व प्राणहीन होऊन जमिनीवर कोसळला. घोडा मरून पृथ्वीवर पडलेला पाहून नरांतकाच्या क्रोधाला पारावार राहिला नाही. त्या महाप्रभावशाली निशाचराने युद्धस्थळी बुक्का वळवून वालीकुमाराच्या मस्तकावर मारला. बुक्क्याच्या माराने अंगदाचे डोके फुटले. त्यातून वेगाने गरम रक्ताचा झरा वाहू लागला. त्याच्या डोक्याची भयंकर आग होऊ लागली आणि तो मूर्छित झाला. काही काळातच तो शुद्धीवर आला तेव्हा राक्षसाची शक्ती पाहून तो आश्चर्यचकित झाला. मग अंगदाने पर्वत शिखराप्रमाणे असलेली आपली मूठ वळविली. तिचा वेग मृत्यूसारखा होता. मग त्या महात्मा वालीकुमाराने नरांतकाच्या छातीवर प्रहार केला. बुक्क्यांच्या आघाताने नरांतकाचे हृदय विदीर्ण झाले. मुखातून रक्त जणू अग्निज्वाला बाहेर पडू लागल्या आहेत असे वाटू लागले. त्याचे सारे अंग रक्तबंबाळ झाले आणि तो वज्रपात झालेल्या पर्वतासारखा पृथ्वीवर कोसळला.
वालीकुमाराकडून युद्धस्थळी उत्तम पराक्रमी नरांतक मारला गेल्यावर त्यावेळी आकाशात देवांनी आणि भूतलावर वानरांनी जोराने हर्षनाद केला. अंगदाने श्रीरामचंद्रांच्या मनाला अत्यंत आनंद देणारा दुष्कर पराक्रम केला होता. त्यामुळे श्रीरामचंद्रांना देखील मोठा विस्मय वाटला. त्यानंतर बिभीषण कर्मे करणारा अंगद पुन्हा युद्धासाठी हर्षोत्साहाने सज्ज झाला. इथे 115वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 116वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.